मुंबईतल्या आगरीपाडा भागात उर्दू लर्निग सेंटरला जागा देण्याच्या विषयावर सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी परस्पर विरोधी भूमिका घेतल्यानं विधानसभेत गोंधळ झाला, तर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी यावर जोरदार आक्षेप घेत उर्दू भवन झालंच पाहिजे अशी मागणी केली. राज्यात अनेक ठिकाणी नवीन तालुका निर्मितीची मागणी सातत्यानं होत असून त्यासाठी कोकण विभागीय आयुक्तांची अभ्यास समिती नेमली आहे. त्याचा अहवाल आल्यावर त्याबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. वन्य प्राण्यांनी हल्ला करण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असलेल्या वनक्षेत्राजवळची गावं वन खात्यानं ताब्यात घेऊन त्यांचं पुनर्वसन करण्यासाठीचा प्रस्ताव केंद्र सरकारला सादर केला जाईल अशी माहिती वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. मुंबईतल्या जुन्या इमारतींची तपासणी करून मालकांच्या संगनमतानं ती धोकादायक जाहीर करण्याच्या तक्रारी वाढल्यानं महापालिकेच्या तांत्रिक सल्लागार समितीमध्ये तज्ज्ञ व्यक्ती नेमण्याची कारवाई केली जात आहे अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. लक्षवेधी सूचना उपस्थित करणारे सदस्यच ती विचारायला हजर राहत नाहीत, त्यामुळे त्या सूचना रद्द करण्यात याव्यात अशी मागणी करत आज मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेच्या विशेष सत्रात तीव्र नाराजी व्यक्त केली. मागच्या आठवड्यातही अशाच पद्धतीनं नाराजी व्यक्त करत त्यांनी हीच मागणी केली होती. आज विशेष सत्रात नाना पटोले यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला ते स्वतःच अनुपस्थित होते, त्यामुळे हा विषय पुन्हा उपस्थित झाला. बच्चू कडू आणि आशिष जयस्वाल यांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त करत सामंत यांना पाठिंबा दिला.